Kranti News Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातमीपत्रातील ठळक घडामोडी. आदर्श पब्लिक स्कूलच्या प्राजक्ता सूर्यवंशीचे क्रीडा क्षेत्रात उत्तुंग यश. खानापूर येथे तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. विज्ञान प्रदर्शनात कमळेश्वर विद्या मंदिरचे सुयश. पाहूया सविस्तर. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईची विद्यार्थिनी कुमारी प्राजक्ता रायबान सूर्यवंशी हिने पुणे येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय शालेय इन डिव्हिजनल परसूट स्पर्धा ट्रॅक सायकलिंग या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला असून तिची झारखंड रांची येथे होणाऱ्या नॅशनल ट्रॅक सायकलिंग स्पर्धेत निवड झाली आहे. या सुयशामुळे आदर्श सीबीएसईच्या फिरतेचा आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी तिचे अभिनंदन केले आहे. संस्थेचे कार्यकारी संचालक पी. टी. पाटील यांनी तिला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. शाळेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांचे विशेष असे सहकार्य व मार्गदर्शन मिळाले. उपप्राचार्य संतोष मेनन, क्रीडा शिक्षक पंकज जाधव, अक्षय जाधव, सुशांत घोरपडे यांनी तिला या स्पर्धेसाठी मार्गदर्शन केले. खानापूर येथे तालुकास्तरीय कार्यशाळेत डॉक्टर संताजी पाटील, गट विकास अधिकारी, पंचायत समिती खानापूर व बोंडरे साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कवठे महांकाळ यांनी मार्गदर्शन केले. विकास राजे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती खानापूर पूर्णवेळ उपस्थित राहून कार्यशाळा हाताळली. कार्यशाळेस डॉक्टर विमल माने, शिक्षण विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, डॉक्टर स्वाती शिंदे पवार, मुख्याध्यापिका मंगरुळ बाबा परीट धसवाडी शिराळा, श्रीमती वैशाली अडमुटे सांगली, अमोल सातपुते मालगाव यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेसाठी खानापूर तालुक्यातील सर्व महसूल गावातील शिक्षक तसेच सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख व पंचायत समितीचे साधन व्यक्ती उपस्थित होते. दिलीप सानप, केंद्रप्रमुख यांनी सूत्रसंचालन केले. खानापूर आणि कवठेमहांकाळचे बीडीओ तसेच गटशिक्षणाधिकारी यांच्या संपूर्ण उपस्थितीने या कार्यशाळेचा आनंद द्विगुणित केला. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली तृप्ती धोडमिसे मॅडम व शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड साहेब यांच्या प्रती सर्व शिक्षकांनी धन्यवाद व्यक्त केले. 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन निदळ येथे संपन्न झाले. यामध्ये कमळेश्वर विद्यामंदिर विखळे विद्यालयाने घवघवीत यश संपादन केले. विद्यालयाचे विज्ञान शिक्षक विठ्ठल भागवत यांचा माध्यमिक शिक्षक गटात प्रथम क्रमांक आला, तर प्रश्नमंजुषा माध्यमिक व उच्च माध्यमिक गटात इयत्ता नववीची कुमारी समृद्धी भोजलिंग तोडकर व कुमारी धनश्री दिलीप देशमुख यांना उत्तेजनार्थ क्रमांक मिळाला.
या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन सुरेंद्रदादा गुदगे, संस्थापक सचिव माननीय SD Kuber, सर्व संचालक तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक शशिकांत खरमोडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक या सर्वांनी विठ्ठल भागवत व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार.